गोडसे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे सर्व अधिकारी, आमच्या सर्व भाजपाचे पदाधिकारी, आमचे अध्यक्ष भाजपाचे माननीय शहराध्यक्ष प्रशांतजी जाधव, सर्वच मान्यवरांचं मनापासून सहर्ष स्वागत.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. श्रीमन्महागणाधिपते नमः. सर्वोपचारार्थे गंधाक्षतपुष्पैः सम्पूज्य गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी आवाहनार्थे सदा मंगलं. गंधादि सम्पूज्य प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. परिमलमंगल सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. पृथ्वी कुर्मनंत देवताभ्यो नमो नमः. सर्वोपचारार्थे गंधाक्षतपुष्पैः सम्पूज्य परिमलमंगल.
की जय भवानी,
जय जय शिवाजी, जय भवानी.
जय शिवाजी.
विजय असो,
श्रीमान अहिल्याबाई होळकर यांचा.
विजय असो. सियावर रामचंद्र की जय. जय मल्हार, जय मल्हार. सुमुहूर्तमस्तु. कस्तुरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे नममोतिकं करतले वेणुकरे कंकणं सर्वांगे हरिचंदनं सुललितं कंठे च मुक्ति गोपत्री परिवेष्टित विजेते गोपाल चूडामणि. जय जय. सुमुहूर्तमस्तु. सगळ्यांनी एक जोरदार टाळ्यांचा नाद करायचा आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय जय शिवाजी,
राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा.
विजय असो.
सर्व
छत्रपती संभाजी महाराज की.
जय.
लगेचच मान्यवरांचं मंचाकडे आगमन होईल. एकदा जोरात टाळ्या झाल्या पाहिजे सर्व मान्यवरांसाठी. आपण सगळ्यांनी सहकार्य करायचं.